स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने आपला दिवस आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. तर उद्या चार डिसेंबर वार गुरुवार या दिवशी आलेली आहे दत्त जयंती. दत्त जयंतीचा दिव्य दिवस वर्षातून एकदाच येतो. हा भक्तांसाठी अत्यंत पवित्र क्षण म्हणून ओळखला जातो. अनेक दत्तभक्त या दिवशी संपूर्ण गुरुचरित्र पारायण देखील करत असतात. या दिवशी गुरुचरित्र समाप्ती देखील होत असते. दिवसभर नामस्मरण, कीर्तन व सेवा केली जाते. हा दिवस पुण्यमय म्हटला जातो. आधुनिक जीवनातील धावपळीमुळे अनेक भक्तांना संपूर्ण पारायण करण्यासाठी एवढा वेळ मिळत नाही, कारण गुरुचरित्र वाचन करत असताना त्याला दीड तास लागत असतो. अशा पद्धतीने भक्तांसाठी दत्त जयंती हा दिवस खूप महत्त्वाचा मानला जातो, कारण पारायण न करता देखील तुम्ही दत्तगुरू यांची कृपा प्राप्त करून घेऊ शकता. श्रद्धा आणि समर्पणाने केलेली छोटी सेवा देखील मोठी फळ तुम्हाला प्राप्त करून देत असते. संतांच्या अनुभवातून आपल्याला जी सेवा आहे व भक्ती आहे तर ती दिसून येत असते. दत्त जयंती हा दिवस दत्तात्रेयांच्या जन्मदिवसाचा स्मरणार्थ गुरु आणि शिष्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करणारा दिवस म्हणून ओळखला जातो. दत्तगुरूंच्या कृपेने भक्तांच्या जीवनातील दुःख, अडचणी आणि मानसिक तणाव, शांतता घरामध्ये जर नसेल तर अशांतता घरामध्ये टिकून राहत असेल तर ती कमी होत असते. भक्तांचा विश्वास आहे की अनेक जण गुरुचरित्र पाळत असतात. यंदा चार डिसेंबर या दिवशी दत्त गुरु जयंती आलेली आहे आणि या दिवशी मार्गशीर्ष महिन्यातील दुसरा गुरुवार आलेला आहे. दत्त जयंती आपल्या हिंदू शास्त्रामध्ये ब्रह्मा, विष्णू व महेश या त्रिदेवांचं विशेष महत्त्व या तिथीला सांगितलं गेलेलं आहे. म्हणूनच श्री गुरुदेव दत्त यांचा जन्मोत्सव मोठ्या थाटामाटात आपण साजरा करत असतो. हा दिवस त्यांना समर्पित केला जातो. या दिवशी मार्गशीर्ष महिन्यातील दुसरा गुरुवार येणार आहे. या दिवशी पौर्णिमासुद्धा आलेली आहे. म्हणून हा दिवस माता लक्ष्मी, त्याचबरोबर श्री हरी विष्णू आणि दत्तात्रेय यांची पूजा करण्यासाठी हा दिवस समर्पित केला जातो. मार्गशीर्ष मास हा केशव मास म्हणून ओळखला जातो. म्हणजेच पौर्णिमेला किंवा तिच्या आधी अथवा नंतर मृग शीर्ष हे नक्षत्र असते, म्हणून या महिन्याला मार्गशीर्ष असं नाव पडलेलं आहे. मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी मृग नक्षत्रावर संध्याकाळी दत्तजन्म म्हणजे दत्तांचा जन्म झालेला आहे. तर या दिवशी दत्त जन्मोत्सव हा सर्व क्षेत्रामध्ये जसं की केंद्रामध्ये, स्वामींच्या मठामध्ये मोठ्या थाटामाटात साजरा केला जातो. दत्त जयंती या दिवशी दत्ततत्व जे आहे हे पृथ्वी तलावर नेहमीच्या तुलनेमध्ये हजार पटीने कार्यरत असते. म्हणून या दिवशी आपण आत्मचिंतन आणि कार्यरत असतो. म्हणूनच या दिवशी आपण आत्मचिंतन आणि भक्तिभावाने जर पूजा केली तर श्रीहरी विष्णू प्रसन्न होतात, भगवान दत्तात्रेय प्रसन्न होतात. सर्वसामान्य मनुष्याने ईश्वरापर्यंत पोहोचण्यासाठी आणि अशा पद्धतीने आचरण ठेवल्याने त्याला कोणत्याही कामामध्ये अडचणी, दुःख येत नाहीत.
म्हणूनच मार्गशीर्ष महिन्याला अग्रहायन असं सुद्धा म्हटलं गेलेलं आहे. पौर्णिमेच्या रात्री दत्तात्रेय या ब्रह्मांड नायकाचा जन्म झाला होता. संध्याकाळी प्रदोष काळात पूजा केली जाते त्यांची. मोठ्या थाटामाटात हा सण साजरा केला जातो, कारण भगवान विष्णूंचा अवतार म्हटला गेलेला आहे. म्हणूनच या दिवशी आपल्याला जीवनातील सर्व अडथळे, समस्या दूर करण्यासाठी व्यक्तीच्या यशातील अडथळे दूर होतात. म्हणूनच या दिवशी अनुसया आणि अत्री ऋषी हे दत्तात्रेय यांचे पालन करते असल्यामुळे आपल्याला त्यांचीही पूजा करायची आहे. या त्रिदेवांचा जो अंश म्हटला जातो तर ते म्हणजे दत्तात्रेय महाराज. तर या दत्त महाराजाचे अनेक अवतार असून यातील एक अवतार म्हणजे आपले श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज. श्री स्वामी समर्थ महाराज हे दत्तात्रेय यांचे पूर्ण अवतार म्हणून ओळखले गेलेले आहेत. याला पूजले जाते. दत्तगुरू यांना दत्त संप्रदायात अतिशय महत्त्व दिले गेलेलं आहे. आणि स्वामींनी चैत्र कृष्ण त्रयोदशीच्या दिवशी आपला अवतार कार्याची यांनी समाप्ती केली होती. त्यानुसार दरवर्षी या दिवशी पुण्यतिथी साजरी केली जाते व याच दिवशी अशा पद्धतीने दत्त जयंतीच्या दिवशी श्री दत्तात्रय महाराजांची म्हणजेच श्री गुरुदेव दत्त यांची सेवा करून दत्त जयंतीपर्यंत आपल्याला श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवा कशा पद्धतीने करावी, या दिवशी काय करावे, काय करू नये, श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवा कशी करावी, उपाय आणि कशा पद्धतीने उपवास करावा, नैवेद्य कोणता दाखवावा, या दिवशी काय करावे, काय करू नये, म्हणून या आजच्या व्हिडिओमध्ये अतिशय प्रभावी असा एक उपाय तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर दत्त जयंतीच्या दिवशी आपल्याला पुण्यतिथीनिमित्त कोणत्याही परिस्थितीमध्ये या दिवशी आपल्याला या झाडाचं एक पान घरामध्ये आणायचं आहे आणि अशा ठिकाणी अर्पण करायचं आहे. हे अर्पण केल्यामुळे आपल्या मनातील सर्व कठीणातील कठीण इच्छा पूर्ण होतात. जमीन संपत्तीशी काही संबंधित समस्या असेल तर त्यातून आपल्याला मुक्तताही मिळत असते. पुन्हा बलवान करायचा असेल त्याचबरोबर सात पिढ्याचे दुःख दारिद्र्य नष्ट होईल व आपल्या नशिबात जे नाही ते सुद्धा आपल्याला आपल्या नशिबात प्राप्त होईल. असा अत्यंत प्रभावी उपाय जे आहे तर तो तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री गुरुदेव दत्त किंवा श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तर पहा, आपल्या जवळपास आपल्या घरामध्ये आपण तुळशी माताची जे झाड आहे तर ते लावत असतो उजव्या साईडला. तसंच काही घरामध्ये असे काही झाडं असतात त्या झाडामध्ये साक्षात देवी देवतांचा वास असतो. असं म्हटलं जाते की जे उमराचं झाड आहे या उमराच्या झाडामध्ये साक्षात गुरुदेव दत्त यांचा निवास असतो. औदुंबर दत्त संप्रदायामध्ये पवित्र या झाडाला म्हटलं गेलेलं आहे. औदुंबराच्या या वृक्षाला तोडणे किंवा त्याचा अनादर करणे हे अत्यंत मोठं पाप म्हटलं जातं. म्हणूनच या झाडाच्या ज्या काड्या आहेत तर समिधा म्हणून आपण जे आपण हवन करत असतो त्यामध्ये ह्या काड्या वापरल्या जातात. दत्तांचा जन्म भारतीय आश्रमात झाला होता. औदुंबराच्या झाडाला कल्पवृक्ष असं म्हटलं गेलेलं आहे. तर श्री नरसिंह सरस्वती हे श्री दत्तात्रेय यांचे दुसरे अवतार म्हणून ओळखले गेलेले आहेत. म्हणूनच औदुंबराच्या दाट शीतल छायेमध्ये नरसिंह सरस्वती यांनी एक चातुर्मासाचा काळही घालवला होता. म्हणून या झाडाला खूप पवित्र म्हटलं गेलेलं आहे. गुरुदेव दत्त म्हणजे श्री स्वामी समर्थ यांचा वास या झाडामध्ये असतो. तर जमिनीतील पाण्याचा साठा दर्शवत असतो. हे झाड जिथे असेल तिथे पाण्याचा साठा हा कधीच कमी पडत नाही आणि आपल्याला शंभर वर्ष आयुष्य जसं माणसाला मिळत नाही त्याच्याही पेक्षा जास्त या औदुंबराच्या झाडाला शंभर वर्ष आयुष्य दिलं गेलेलं आहे. सुकलेल्या काड्या असेल समिधा म्हणून वापरल्या गेलेल्या आहेत. म्हणूनच आपण या दिवशी ह्या काड्या ज्या आहे ह्या घरामध्ये आणून असा उपाय तुम्ही जर केला तर ब्रह्मा, विष्णू आणि त्रिदेवांचा आशीर्वाद प्राप्त होतो. म्हणूनच या दिवशी आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. म्हणून या झाडाची पूजा केली जाते. तर पहा, आपण स्वामींच्या मंदिरामध्ये गेल्यानंतर वटवृक्ष जे आहे किंवा उंबराचं झाड आहे तर ते आवर्जून बघत असतो. स्वामींच्या मंदिरामध्ये गेल्यानंतर आपण आवर्जून उंबराच्या झाडाची पूजा जी आहे तर ती करत असतो. कारण पहा, दत्तगुरू जे आहेत तर या उंबराच्या झाडामध्ये साक्षात वास करत असतात. त्यांनी या झाडाची पूजा केली होती आणि या झाडाखाली त्यांनी गुरुचरित्राचं पूर्ण पारायण केलं होतं. पहा, तुमच्या मनामध्ये जर काही भरपूर दिवसापासून काही इच्छा असेल, ती इच्छा पूर्ण होत नसेल किंवा मुलाला नोकरी हवी असेल, अडचणी असेल, काही घरामध्ये दुःख असेल, धनसंपत्तीमध्ये वाढ व्हावी, नोकरी असेल किंवा मुलाची प्रगती होत नसेल, आपल्या कुटुंबातील सर्व सदस्याची अडचणी ज्या आहेत किंवा दुःख आहे ते दूर व्हावे, व्यवसाय चांगला चालत नसेल किंवा मुलाची कोणत्याही कामामध्ये त्यांचं मन लागत नसेल, ते कोणत्याही गोष्टीमध्ये चिडचिडपणा करत असेल, त्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर हा उपाय करण्या अगोदर आपल्याला काय करायचं आहे, हा उपाय करण्या अगोदर एका ताटामध्ये आपल्याला तांब्याचा कलश भरून घ्यायचा आहे. त्या कलशामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी, गुलाबजल किंवा गुलाबाच्या पाकळ्या टाकायच्या आहे, कच्चं दूध टाकायचं आहे, थोडंसं साखर टाकायची आहे, गंगाजल असेल तर गंगाजल टाकावं आणि त्यानंतर आपल्याला जायचं आहे उंबराच्या झाडाखाली. तर आदल्या दिवशी आपल्याला जायचं आहे, कारण आजच आपल्याला हा उपाय करण्यासाठी पान घेऊन यायचं आहे. तर ते म्हणजे उंबराचं पान. तर उंबराच्या पानामध्ये एवढं महत्त्व असल्यामुळे हे जर पान तुम्ही घरी आणलं आणि अशा पद्धतीने जर तुम्ही पूजा केली तर त्रिदेवांचा ब्रह्मांड नायकाचा आशीर्वाद प्राप्त होतो. म्हणून आपल्याला काय करायचं आहे तर या झाडाखाली जायचं आहे, पंचामृत अर्पण करायचं आहे, हळदी कुंकू अर्पण करायचं आहे, जल अर्पण करायचं आहे आणलेलं, आणि त्यानंतर एक शुद्ध आपल्याला तुपाचा दिवा लावायचा आहे. आणि त्यानंतर तिथे गेल्यानंतर आज संध्याकाळी एक पान तोडून घेऊन यायचं आहे. जर खाली पडलेलं पान असेल तर ते पान तुम्ही घेऊन येऊ शकता. त्यानंतर घरी आणल्यानंतर याला आपल्याला एका तांब्याच्या ताटामध्ये ठेवायचं आहे. स्वच्छ गंगाजलाने किंवा तुमच्याकडे पाणी असेल तर त्या पाण्यानं स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. त्यानंतर पूजाविधी कशी करायची आहे तर या दिवशी ब्रह्मांड नायक श्री गुरुदेव दत्त यांचा फोटो असेल किंवा श्री स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती असेल किंवा दत्तात्रेय यांची तुमच्याकडे मूर्ती असेल तर सर्वात प्रथम आपल्याला एका तांब्याच्या ताटामध्ये घ्यायची आहे, चौरंगावर घ्यायची आहे. त्यानंतर रांगोळी काढायची आहे. रांगोळी काढल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, जे तांबण्याचं ताट घेतलेलं आहे तर त्यावर श्री स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती ठेवायची आहे आणि त्यानंतर शुद्ध तुपाचा दिवा लावून घ्यायचा आहे. पंचामृताने अभिषेक करून घ्यायचा आहे. अभिषेक करत असताना दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा हा मंत्र अकरा वेळा म्हणायचा आहे. त्यानंतर आपल्याला नैवेद्यामध्ये पुरणाचा स्वयंपाक, भजे, त्या स्वयंपाक करत असताना त्यामध्ये घेवड्याची भाजी आवर्जून टाकावी, कारण त्यांना घेवड्याची भाजी अतिप्रिय आहे. म्हणून असं जेवण जे आहे, नैवेद्य जे आहे तर हा नैवेद्य जो आहे जिथे पूजा मांडलेली आहे तिथे ठेवायचा आहे. त्यानंतर श्री स्वामी समर्थ महाराजांना हळदी कुंकू न अर्पण करता अष्टगंधक लावायचा आहे. त्याचबरोबर अक्षता अर्पण करायच्या आहेत, हळद आवर्जून लावायची आहे. त्यानंतर त्यांना मोगरा अत्तर अतिप्रिय आहे म्हणून मोगरा अत्तर लावायचा आहे. आणि त्यानंतर आपल्याला या दिवशी जी सेवा करायची आहे तर अशा पद्धतीने सेवा करायची आहे. ते पान स्वच्छ धुतल्यानंतर आपल्याला ते पुसून घ्यायचं आहे. त्यानंतर अष्टगंधकाने या पानावर आपल्याला एक टिळा काढायचा आहे, त्याची हळदी कुंकू लावून पूजा करायची आहे. हे पान आपल्याला प्लेटवर ठेवायचं आहे. त्यानंतर ह्या सेवा करायच्या आहेत. तर सेवा काय करायच्या आहेत तर या दिवशी दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा हा मंत्र एकशे आठ वेळा म्हणायचा आहे. आसन घ्यायचं आहे, आसनावर बसायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला ही सेवा करायची आहे. त्यानंतर श्री स्वामी समर्थ महाराजांचे एक ते एकवीस अध्याय जे सारामृत आहे तर ते पूर्ण पठण करायचं आहे. जर तुम्ही गुरुचरित्र वाचन करत असाल, त्याची समाप्ती या दिवशी होत असेल तरीही चालेल. अडचण किंवा सुतक पडलेला असेल तर तुम्ही पुढील जे चार पाच दिवसानंतरही करू शकता किंवा तुम्ही कोणाकडून करून घेतले तरीही चालेल, पण तुमची इच्छा असेल तर तुम्ही नंतर करू शकता. त्यानंतर अकरा वेळा आपल्याला श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप देखील करायचा आहे. असं केल्याने प्रत्येक कामात आपल्याला यश मिळते, कोणतीही समस्या अडचणी येत नाहीत. जिथे संकट आलेले आहे तर तिथले संकट जे आहे ते टळत असते. म्हणून हा उपाय केल्याने सर्व कामात यश मिळत असते. या दिवशी तारक मंत्र अकरा वेळा आवर्जून म्हणायचा आहे. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला संध्याकाळी कापूरासोबत ही वस्तू जाळायची आहे.
तर या दिवशी आपल्याला एक लवंग कापुरासोबत जाळून आपल्या सर्व घरामध्ये याचा धूर दाखवायचा आहे. यामुळे सर्व कामात आपल्याला यश मिळत असते. आणि या दिवशी दत्तात्रय गुरु यांची कथा वाचावी, पाळणा म्हणावा आणि आरती करावी. आणि या पद्धतीने तुम्ही जर सेवा करत असाल तर प्रत्येक कामात तुम्हाला यश मिळत असते. नंतर आपल्याला काय करायचं आहे, शुक्रवारी हे जे पान आपण पूजा केलेली आहे तर परत आपल्याला या औदुंबराच्या झाडाखाली अर्पण करायचं आहे. पाणी अर्पण करून, हळदी कुंकू अर्पण करून एक दिवा शुद्ध तुपाचा लावून आपल्या मनातील इच्छा व्यक्त करायच्या आहेत की माझ्या जीवनातील ज्या अडचणी आहेत, दुःख आहेत ते कमी होऊ द्या, माझ्या मुलाची पतीची भरभरून प्रगती होऊ द्या आणि एका रात्रीत आयुष्याचं सोनं नक्की होऊ द्या. प्रत्येक कामामध्ये आपल्याला यश मिळ द्यावं, त्यासाठी आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश मिळावं त्यासाठी हा उपाय खूप प्रभावी म्हटला जातो. म्हणून हा उपाय आणि ही सेवा करून पहा, सर्व कामात यश मिळेल. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.